बहुत टेस्टी था, बहुत ज़्यादा, बहुत अच्छा था खाना।
हाँ,
और सबसे अच्छा मूंग दाल का हलवा था, काफ़ी टेस्टी था।
वो दिख रहा है आप बॅग में.
वो मैं पैक कर रही हूँ, वो दिख रहा है ना।
तुम्ही बोलतील कोण आहे, माझ्या कामाशी काही रिलेटेड हा व्हिडिओ नाही आहे. असतं की तळलेलं वापरतात, होतं का तसं कधी कधी?
नाही होत पण.
ना ते पण
ही पहिली थाळी माझी.
सगळं माझं पहिलं.
राऊंडर आहे, त्यांना कॅटरिंगचं पण येतं, त्यांना शूटिंग पण तुम्हाला हवं असेल तर संपर्क करा.
एक नाही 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 नाही
मॅडम नंबर
धरून मारते बघिला. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पावसाळा आहे, हिरवंगार वातावरण आहे आणि माझ्या मैत्रिणीचं मला आमंत्रण आहे, आग्रहाचं आमंत्रण आहे. आधी तिला सॉरी बोलते कारण तिने मला दोनदा बोलवलं, दोनदा माझ्या बिझी शेड्यूल मुळे जाता आलं नाही. आत्ता तुम्ही बोलतील कोण आहे, माझ्या कामाशी काही रिलेटेड हा व्हिडिओ नाही आहे, पण कुणासाठी तर खूप महत्त्वाचा आहे. बघा माझी मैत्रीण, तुम्ही पाहिलं असेल हिला व्हिडिओमध्ये बऱ्याचदा, आणि तिचा जो फूड बिझनेस आहे आणि आज बॅनरसोबत मला पहिल्यांदा शूट करायला भेटतं. नाव सांग, तूच सांग.
Om Sai foods
हां, खाली काय काय आहे, कशा कशाचा?
catering सर्व्हिसमध्ये birthday party, anniversaries, office meeting, wedding, school event आणि किटी पार्टी आपल्या आवडती सगळ्यांची, जी मी नेहमी असते.
हां हां, किटी पार्टी. हां, आणि जिथं ती 20 माणसं असतील तरी ती ऑर्डर घेते.
हो, मी 10 एका माणसाला पण देते, उपाशी नाही राहिलं पाहिजे.
हां, एका माणसालाही घेते ती, <laughs> उपाशी नाही राहायला पाहिजे. आणि इकडं हे वाढदिवस आहे आणि आमच्या कॉलनीतलाच आहे पाचवा. आता बंद आहे. वाढदिवसाचं शूट करायला आम्ही विचारलं पण नाही आणि ते योग्य नाही वाटणार दुसऱ्यांचं आहे तर. मेन हिचं मला दाखवायचं होतं की कुठल्या पद्धतीने किती ती ऑर्डर घेते, कारण बऱ्याच जणांनी ऑर्डर दिलं आहे तिला आणि तेव्हा विचारण्यात येतं की कसं आहे. हे असं सजवलेलं आहे, पाचवा वाढदिवस आहे. गरमागरम वाफळता भात आहे. मला आता ह्याला बघून तोंडाला पाणी सुटले, पण ही बाकीचं काय देणार आहे की नाही मला नाही माहिती. तर हे कुठलं राईस आहे का?
बासमती
बासमती. काय आहे मेनूमध्ये? जिरा राईस.
जिरा राईस, दाल तडका, मटर पनीर
हां, एक मिनिट, जो रेडी आहे ते दाखवू आपण. आणि इकडे
हलवा आहे हा, विदाऊट कलर आहे हे सांगा. हा
एक मिनिट, तू सांग ना हे.
हा मूगडाळीचा हलवा आहे विदाऊट कलर.
हां, ओके,
बाहेर आता त्यात पिवळा कलर टाकला की मग बाहेरच्या सारखा दिसेल, पण हे मंचाव सूप आहे.
असं आहे का? हां हां, हे मंचाव सूप आहे आणि सगळे इन्ग्रेडियंट ती स्वतः घरी बनवलेलं आहे. कुठल्याही पॅकेटचं ह्याच्यात काहीच वापरलेलं नाही, गरजच नाही वापर.
नाही नाही नाही, गरजच नाही लागत सूपला. भाज्या भरपूर असतील तर टेस्ट.
हां, त्यानंतर नूडल्स. हे काय नूडल्स असं हे करून ठेवले, काय आहे नूडल्सचं?
ह्या ना बॉइल्ड नूडल्स, जनरली आपण फ्राय खातो ना, पण ह्या बॉइल्ड खातात सूपमध्ये.
हां, ओके, असं आहे.
हां,
मग मी टेस्ट करणार नक्की. त्यानंतर व्हेज भाजी.
मिक्स व्हेज आहे.
हां, त्यानंतर दुसरी भाजी आहे पनीर मटरची.
मटर पनीर.
किरण, हे काय आहे?
हरा भरा कबाब है.
हरा हरा भरा कबाब, हरा हरा दिसतोय.
हरा भरा कबाब.
काय काय वापरतात ग ह्याच्यामध्ये?
मटार असतो, पालक असतो आणि काय असतं, कॉर्नफ्लॉवर असतं. अजून काय टाकलं का त्यामध्ये?
हराभरा कबाबमध्ये हरभरे नसतात?
नाही नाही,
नाही, विचारलं मी.
हिरवे वाटाणे.
मटार म्हणूनच हरा, मटार आणि पालक म्हणून हरा भरा.
ओके. हां हां हां, ह्या तिला मदतीला आहेत. आणि किती वाजता आले तुम्ही?
मी 12 वाजता आले.
म्हणजे सगळेच 12 वाजता आले. स्वयंपाकात सगळ्यात महत्त्वाचं असतं की तेल कुठलं वापरतात, कारण बऱ्याच ठिकाणी हे डाऊट असतं की तळलेलं वापरतात. होतं का तसं कधी कधी?
नाही होत पण असेल, का नसेल होत?
होत पण असेल. ओके. हां, म्हणजे
आपण घरी पण तर भजी तळली तर भाजीत वापरतो ना.
ते आपण एकदम भजी तळल्यावर वापरतो.
हां,
हां, पण 10 वेळेस तळल्यानंतर वापरलं तर डाईटवाल्यांना प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे. हे बघा, हां,
डाएटवाल्यांना कशाचाच प्रॉब्लेम. हे घे.
हे डाईटवाल्यांसाठी चांगलं स्वयंपाक असतं की जास्त हेवी असतं तुझं स्वयंपाक?
नॉर्मल असतो, मी तिखट वगैरे नाही करत जास्त.
जास्त हे नाही करत. आता डाळीला फोडणी देते. गॅसचा आवाज खूप येणार आहे, त्यामुळे फक्त मी शूट घेणार आहे. तेजपत्ता टाकलं, जिरं मोहरी ही बघा कशी पटपट पटपट करते.
बारीक कर.
झणझणीत फोडणी आहे. पाय सांभाळून
नॉर्मल घरी डाळीला पण टाकायचं.
असं.
हा सिक्रेट मसाला आमच्या डाळीचा, हाच आमच्या डाळीचा सिक्रेट मसाला आहे.
हा सिक्रेट मसाला आहे. Okay okay.
असतो ना सिक्रेट मसाला ऑलरेडी डाळीत आहे, त्यामुळे ह्याच्यात थोडीशी.
हां, टाकला एव्हरेस्ट. ह्याच्यासाठी घरी मसाला बनवून ठेवलेला नाही चालत का?
मॅडम ते कसं आहे माहिती आहे, घरगुती ना ते नवीन नवीन असतात, त्यांना असं आम्ही आता कॅटरर्स तर त्यांना बरं वाटतं, पण जेव्हा तुमचा बिझनेस वाढत जातो तुम्ही एवढा टाइमपास नाही करू शकत.
हां, ओके, त्यामुळे हां.
घरी बनवा, हे करा, ते करा, ते पाणी टाकतात. ठेव त्याच्यातच.
डाळीला बघा कलर कसा आला. चला, मस्तपैकी डाळ तडका तयार झाला. आणि हे मला वाटतं
केशव नको नेऊ, आता त्याला तडका द्यायचाच आहे.
लोखंडाची कढई, त्यात भरपूर असं तेल टाकलं. तिकडे टिक्की आहे आणि इकडे किरण आहे, आता तळणार आहे. हां, आणि त्या बाजूला काय ग, जिरा राईसला फोडणी देतात. मला हे सगळं बघून माझ्या आजीची आठवण यायला लागली. आजीचं हॉटेल होतं आणि किरण भरपूर असं तिच्याबद्दल सांगते. ते पहिलं आहे ना, ते तिचं पहिलं टोप, पहिली कढाई. नाही, खूप मेहनती आहे पण
ही पहिली थाळी माझी.
सगळं माझं पहिलं. <laughs>
ॲक्च्युली ना मॅडम, एक्सपिरियन्स नव्हता ना जेव्हा, तेव्हा लोक अक्षरशः फसवायची.
काय आहे तो?
म्हणजे मी तुम्हाला एक साधीशी गोष्ट सांगते, मला शेजवान नाही बनवता यायची. म्हणजे शेजवान दोन प्रकारच्या, एक खूप महागातली जी आपण लाल मिरच्या, तिखटाची मिरची ती सगळी करतो.
हां, चटणी. ओके, हां,
पण जर तुम्हाला रोज विकायचं शेजवान तर तुम्हाला ती परवडणार नाही मिरची, कारण ती 100च्या वरती 200च्या वरती किलो असते.
ते वेगळं असतं. हां
तर माझ्याकडे एक गाडीवाला होता, तो मला ना 400 रुपयाला एवढा डब्बा द्यायचा बनवून शेजवान.
हां,
हिरव्या मिरचीची असते ती, त्यामध्ये कलर वगैरे टाकतात. आता तुम्हाला बिझनेस करायचा आहे तर पण चांगला ISO, हल्ली सगळे कलर लोकांना ना हे ज्ञान झाले की ISO वापरायचं असतं, सगळं ब्रँडेड वापरायचं.
ते तर ते ब्रँडेड वापरायचं असतं.
आणि एक गोष्ट चांगली, ब्रँडेड गोष्टी स्वस्त मिळायला लागल्या, त्यामुळे पळवाटा चुकल्या.
हां, चुकल्या त्या.
आता लोक पहिले MS हे वापरायचे, अजिनोमोटो, आता ॲरोमॅटिक पावडर पण स्वस्त मिळते, म्हणजे गरजेचं नाही का तुम्ही तेच वापरलं पाहिजे.
हो, त्याच्यामुळं ते वापरतात.
आणि तीच शेजवान आहे ना, आता मी टोप भरून 50 रुपयात बनवते.
<laughs> नाही, कसं करत जातो ना तसं आपण.
पण मी त्याला जेव्हा विचारलं, नाही नाही वो बहुत मेहनत होता है. आता माझं शिक्षण वेगळं, माझं करिअर वेगळं, मला काय कळलं हॉटेल लाईनचं, ते शिकायचं होतं, करायचं होतं.
हां, ही गरमागरम टिक्की माझ्यासाठी. <laughs> किरण बोलत असेल, कितीदा बोलवलं तेव्हा तर आली नाही. माझ्या हे घराच्या एकदम जवळ आहे, कॉलनीतली ऑर्डर आहे तिची. आणि किती लोकांची आहे का? आम्ही व्हिडिओमध्ये आधी सांगितलं की नाही माहिती नाही, 250 लोकांचे.
अरे
आणि आम्ही सगळे म्हणजे ते सगळे मदत करणारे, माझी फॅमिली पकडली तर ते 10, म्हणजे 260 लोकांचं. जास्तीत जास्त किती लोकांपर्यंत घेतलंय तू?
काय
म्हणजे कितीची ऑर्डर घेतली मोठी?
मोठी 1200 लोकांची केली. पण ते हे होतं, काय म्हणतात त्याला, भंडारा टाईप असतं ना तसं.
1200 लोकांची घेतले. ओके, ते होता
<laughs> तिथे असं एक भाजी पुरी असं, हां तसं होतं.
एक असं असं असताना आपणाला भारी मस्त वाटतंय, पण ही मेहनत बघा, इकडं तळणं चालू आहे, इकडं करणं चालू आहे एकाच ह्याच्यामध्ये. खूप फास्ट करावं लागतं ना गं?
हो.
हां, तळायचं आणि ते पण गरमागरम हवं असतं ना, करून ठेवता येत नाही ह्या गोष्टी.
होय.
स्टार्टरमध्ये काय हराभरा कबाब आणि सूप आहे, तर तळायला लागलेत. मला बोलले टेस्ट कर, खाऊन बघते मी.
सो मात्र खूप मस्त असते ही बनवलेलं कुठल्याही पदार्थाचे, कारण मिसळ पण बनवलं होतं मागे, एक पावभाजी आणि मिसळ हे खाल्लं. त्यानंतर आत्ता हे अख्खं जेवणाचं चाललंय तिचं. खूप मेहनत करतात सगळेच, खूप बरं वाटतं की बाबा चला, ती म्हणते ती की येतो रिप्लाय म्हणून, बघूया कसा येतो रिप्लाय. एवढ्या टिक्की तळून झालेत, तिकडं तयारी चालू आहे. किरणचा मुलगा 12वीला आहे, 12वीला ना झाला, पण नेहमी आईसोबत मदतीला असतो.
झाला.
म्हणजे आपल्याला वाटतं ना मुलं ह्या वयामध्ये खरंच नशिबान असतो ह्याच्या बाबतीत, म्हणजे मी नेहमी पाहिलं आहे त्याला तुझ्यासोबत, म्हणजे गाडीमध्ये ह्याच्यामध्ये. म्हणजे एक आहे बिझनेस करणाऱ्यांनी नाही सगळं काम केलं पाहिजे, म्हणजे सगळं आपल्याला यायला पाहिजे, हे मात्र आहे. तर टिक्की तयार आहेत स्टार्टरसाठी. हा इतकं भरलं की टिक्की आणि चटणी असं हे सुरुवात होती. त्यानंतर सूप होतं आणि मुलांना खूप आवडलं होतं. जसं जसं टिक्की आणत होते तसे तसे संपत होते. आता जेवणाचं चालू झालं आहे. जेवणामध्ये पुरी, पापड, लोणचं, हे सलाड, त्याच्यानंतर जिरा राईस, दाल तडका, पनीर मटरची भाजी, मिक्स भाजी, मूंग हलवा आणि त्यांच्याकडचं ते केक होतं. असं सगळं जेवणाचं हे होतं. ह्या पुऱ्या पहा तुम्ही गरमागरम, आणि भरपूर असे लोक होते, जेवढे सांगितले होते तेवढे सगळे आले होते. घाई गडबड तर सगळ्या कार्यक्रमात असते.
बहुत टेस्टी था, बहुत ज़्यादा, बहुत अच्छा था खाना।
हाँ,
और सबसे अच्छा मूंग दाल का हलवा था, काफ़ी टेस्टी था।
वो दिख रहा है आप बैग में।
वो मैं पैक कर रही हूँ, वो दिख रहा है ना।
और
अभी कोई खाएगा नहीं ना, दे
हाँ
हाँ,
दूँ ना पैक करके?
हाँ, नहीं बचा है।
अभी कोई बचा नहीं है ना खाने वाला?
और आपको गलतफहमी हुआ था, ये मेरी फ्रेंड है, मैं उसकी फ्रेंड हूँ, मेरा चैनल है.
नहीं नहीं नहीं, सब कुछ काफी काफी अच्छा आपका मैनेजमेंट था, बहुत अच्छा था सब कुछ।
Thank you. चल
ये ले लो आंटी. खूप छान माणसं, नाही मी सांगते, खूप छान माणसं होती, इतकी प्रेमाने वागली, त्यांना खूप जेवण आवडलं, खूप म्हणजे खूप आवडलं आणि दाबून जेवले.
खूप थांब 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 थांब, मला बोलू दे. हां, जेवण हद्दीच्या बाहेर आवडलं आणि मला हां, आणि हिने मला ह्यांच्या टीममध्ये घेतलं. मी नाही उभी
आज आमच्याकडे नवीन स्टाफ रिक्रूट झालेला आहे
हा, सर्व्हिसला पण चांगली होते असं.
राहिले, काय करू सांग वेळेवर. हां,
सर्व्हिसमध्ये आणि ऑलराऊंडर आहे, त्यांना कॅटरिंगचं पण
सर्व्हिसमध्ये काय हे नाही झालं, चांगलं झालं असं.
एक नाही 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 नाही
येतं, त्यांना शूटिंग पण तुम्हाला हवं असेल तर संपर्क करा मॅडम, नंबर सांगा.
धरून मारते बघिला, बोलू दे
हा,
नाही, खूप मदत केली तुम्ही खरंच, thank you.
थांब. नाही नाही नाही, काय झालं, मला तिने फक्त शूटिंगला बोलवलेलं, पण वेळेवरती मी केटरच्या इथं उभी राहिले. लोक मला येऊन विचारत होते तुमचं आहे का, माझं नाही आहे. पण एक मी तुम्हाला सांगते, मैत्रीचं नातं असं असतं, त्यावेळेस तुम्ही गरज असेल ना, ती कोण आहे काही ती मला बोललीच नाही. मी तिची अवस्था बघितली आणि जाऊन उभी राहिले. पण जेवण सगळ्यांना खूप आवडलं.
बरोबर बरोबर.
आम्ही तिथं काय जास्त शूट घेतलं नाही, सगळं भरभरून नेलेत, मुगाचा हलवा हे ते सगळंच.
बांधून पण नेलं बांधून पण नेलं.
ॲक्च्युली जेवणामध्ये काहीच असं काय झालं ये, जेवणामध्ये असं काहीच कमी नाही आहे.
का असा बसला नाही काय मॅडम? निघू,
हां, ही मला इथं थांबवते आणि स्वतः निघते.
त्याला सोडून येते, त्याला लेट होते, त्याची बायको आजारी आहे ॲक्च्युली, ताप आहे भरपूर.
चालेल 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 चालेल.
आणि thank you very much, मी येते.
ए हा पण सांग, नाही नाही हा पण नाही नाही, चांगले आहेत सगळे, नंतर ओळख.
Madam bye.
ए आपण परत भेटू कधीतरी.
Okay okay okay.
हा चालेल चालेल. हां हां चालेल चल.
आता माझ्या पण एक मोठी ऑर्डर आहे, तर भेटू आपण.
मला सांग ना.
ए ऐक ए इकडे बघा, ह्या दोघे आहेत, सगळ्यांना जीव वाढतात, पण जे कॅटर्सवाले असतात शेवटी ह्या का हे डाळ भात आणि थोडीशी भाजी, आणि यांनी तर फक्त डाळ भात घेतले, बाकी काहीही जेवत नाही, म्हणजे जेवणच जात नाही.
मॅडम, आम्ही डायरेक्ट रात्री जेवायला येतो.
आणि बऱ्यापैकी स्वयंपाक सगळ्यांना आवडला आणि जास्त एवढं राहतोच का गं सगळ्या ठिकाणी?
नाही, एवढं नाही, कधी कधी एक्स्ट्रा बनवलेलाच असतो, म्हणजे त्यांना कमी नाही पडलं पाहिजे म्हणून.
ओके, आता हे तू काय करायचं हे आता
आम्हीच वाटून घेणार आणि काय, जर त्यांना हवं असेल तर त्यांना देऊ, जर त्यांना नको असेल तर मग
वाटून घ्या त्यांना. लवकर झालं तर आपण ती बोलली मला, मी म्हणले स्टेशनला नेऊन दिलो असतो.
हा स्टेशनला. हा, जर असं खूपच उरलं आणि फ्रेश आहे आणि लेट नाही झालेलं आहे तर मग जे स्टेशनला वगैरे असतात ना तिकडे त्यांना पॅक करून.
हां, त्यांना द्यायचं, हे असं असतं. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं ऑर्डर द्यायचं असेल तर किरणचा नंबर दिलेला आहे खाली, तुम्ही तिच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आदल्या दिवशी सांगायचं किंवा वेळेवरही तुम्ही 2-3 तास आधी सांगितलं की ती व्यवस्थित सगळं स्वयंपाक जे काही तुम्ही पदार्थ सांगता ते बनवून तुम्हाला घरपोच देईल. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.